तिथे बस जात नाही, तिथे मुलींना शाळेत जाता येत नाही. तर त्यांच्या मागण्यांविषयी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही गेल्यानंतर विचारा की दादा आमच्यासाठी करणार आहेत की नाही.
असंही वडगाव म्हणजे तुम्ही वडगाव मशेच्या शेजारच्या वडगावला गेले असताल, मशापर्यंत हे येतं काय बस येते पण पुढे वडगावला जात नाही.
हां हां
हा विषय आता दरम्यान काही दिवसांपूर्वी मला समजला.
हम्म.
मी तसं पत्र संबंधित शिरूर डेपोच्या ह्याला शिरूर शिरूरचे डेपो प्रमुख जे आहेत की त्यांना पत्रही दिलं की तातडीने की तिथं बस चालू झाली पाहिजे.
हां
रस्त्यांचा विषय मॅडम फार दुर्गम आहे आमच्याकडं. गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये पाचपुते साहेब यांनी आमदार म्हणून काम करत असताना कधीही जबाबदारीने काम केलं नाही.
नाही केलं, बरोबर.
आजही जिथं जिथं रस्त्यांची कामं टाकले तिथं वीस वीस टक्क्यांनी पैसे खाल्लेत आणि चालू कामं आठ आठ नऊ नऊ दहा दहा महिने झाले ती कामं सगळी बंद आहेत. आणि म्हणून रस्त्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. मला आमदार झाल्यावर मला प्रायोरिटीने जर प्रश्न कोणते सोडावं लागणार आहेत तर पहिला पाण्याचा आणि रस्त्यांचा. हे पहिलं मला रस्ता म्हणजे आमची रक्तवाहिनी ही नीट करायची आणि त्याच्यासाठीच रोड रोलर घेतलाय. मी माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगतो की शंभर टक्के आपण रस्त्याचे चांगले कामं करू.
आणि एक ऊसाच्या ह्याचा पण आहे, कारखाना बंद असल्यामुळे काही जणांचे बिलं थकले.
नाही, कारखाना बंद वगैरे काही नाही. कारखाना निवडणूक आता दोन दिवसांनी झाली की साधारण एक तारखेच्या आसपास आम्ही कारखाना सुरू करतो, तेव्हा त्याचीही अडचण नाही.
आणि मला एक अजून एक प्रश्न विचारायचा आहे. आपल्या जवळ आता उभे असणाऱ्यांमध्ये सरपंचही भरपूर आहेत आणि असे सरपंच असतात की महिला सरपंच होते आणि कारभार जेंट्स चालवतात. जर चुकून आपल्या का आमदार जर महिला झाल्या तर मग कारभार कोण चालवेल?
नाही असं तर मग त्यांचे पतीच चालवणार साहजिकच आहे ना.
हे जाण मग जो आतापर्यंत विकास झालेला नाही तो होईल का मग?
सगळीकडे चाललेलं आहे नाही होणार ना.
आणि काही गावांमध्ये
म्हणजे आम्ही कोणत्याही महिलेचा म्हणजे अपमान करणं किंवा त्यांचा अनादर करणं असा विषय नाही. त्या महिला उमेदवार जरी असल्या तरी त्यांनी जिल्हा परिषदच्या सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत मला वाटतं सोसायटीचं चेअरमन म्हणूनही त्यांनी काम केले. आता जिल्हा बँकेच्या संचालिकाही म्हणून मी पाहत होते काम करताना, तर तिथे प्रत्येक ठिकाणी आदरणीय राजेंद्र दादा यांचा सगळा हस्तक्षेप मी तरी पाहिलेला आहे. म्हणजे बँकेत सुद्धा त्यांचंच येऊन बसणं, ते बँकेच्या कामकाजात त्यांचा हस्तक्षेप असणं खूप वेळा पाहिलं मी की ज्यावेळेस सभापती होत्या आदरणीय ताई, त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर बसून सगळा कारभार त्यांनी चालवणं. म्हणून मला असं वाटतं की यांना कारभार ते बघून देणार नाही, ते स्वतःच कारभार बघतील असं मला वाटतं. म्हणजे त्यांचा अनादर म्हणून नाही, असं माझं मत आहे.
आणि एकशे अडतीस कोटी नाकारले म्हणून तुम्हाला अपक्ष लढावं लागलं. मग आज त्यांच्याकडे त्याच्यापेक्षा कितीतरी दुपटीने पैसे असणार आहेत. मग तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
नाही, असं आहे की आमची जी जनता आहे ही स्वाभिमानी जनता आहे आणि त्यांच्या पाचशे हजारासाठी आमचे लोक स्वतःचा मान तो स्वाभिमान विकणार नाही.
पैशापुढे जनता?
त्यांना जरी वाटत असेल तर मला एवढं सांगायचं की पैशावर नेते विकत घेता येईल, पैशावर उमेदवारी विकत घेता येईल, पण पैशावर सर्वसामान्य जनतेचं मत विकत घेता येणार नाही.
अजून अ, निवडून आल्यानंतर तुम्ही जनतेसाठी अ, काय कामे करणार आहात?
नाही, महत्वाचं सांगितलं ना मी की आमच्या दृष्टीने पाण्याचा विषय हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर रस्त्याचा विषय आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. एम I D C आमच्याकडे होणं ही फार गरजेची गोष्ट आहे आणि या सगळ्या गोष्टींवर मी काम करणार.
गव्हाणवाडीमध्ये एम I D सीच्या नावाखाली जमिनी घेतलेल्या आहेत.
नाही, ते पाचपुते साहेबांनी जिथं जिथं जमल तिथं एम I D सीच्या नावाखाली वेगवेगळे कारखाने काढतो याच्या नावाखाली लय जमिनी अशा गुंतून धरलेल्या आहेत.
जमिनी घेतलेल्या आहेत.
ते खूप प्रकार आहेत. निवडून आल्यावर त्या सगळ्या गोष्टींचं आम्ही पाहू आता.
आणि शेव-